लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूर जिल्हाधिकारी कार्यालयावर संत युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा धडक मोर्चा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना वाऱ्यावर सोडता येणार नाही, चाकूरकर. लातूर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना कार्यमुक्त देण्याच्या विरोधात लातूरचे जिल्हाधिकारी कार्यालयावर सोमवारी संत युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी धडक मोर्चा काढला. कालावधी वाढवून द्यावा, त्यांच्या मानधनात वाढ करावी, त्यांना शासकीय व निमशासकीय सेवेत 10% आरक्षण द्यावं आदी मागण्यांसाठी भाजपचे नेते बालाजी पाटील चाकूरकर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. जोपर्यंत या लाडक्या भावांचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील, असा इशारा यावेळी बालाजी पाटील चाकूरकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिला. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर एकीकडे लाडकी बहीण, दुसरीकडे लाडका भाऊ अशा गोंडस योजना महायुती सरकारने सुरू केल्या होत्या. त्यापैकी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना दरमहा 10,000 रुपयांवर काम देणारी लाडका भाऊ ही योजना होती. मात्र आता 6 महिने पूर्ण होत असल्याचे कारण पुढे करीत या लाडक्या भावांना कार्यमुक्ती देण्याचा आदेश शासकीय पातळीवर देण्यात आला आहे. त्यामुळे संतप्त युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी त्याविरोधात लातूरमध्ये सोमवारी मोर्चा काढला. लातूर जिल्ह्यात 4500 युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत. महाराष्ट्रात जिल्हानिहाय विचार केला तर ही संख्या मोठी आहे. या तरुणांवर 6 महिन्यानंतर बेरोजगारीची कुऱ्हाड येणार असल्याने संत युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष बालाजी पाटील चाकूरकर यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी लातूरचे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून हा मोर्चा निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला. त्यावेळी मोर्चेकरांच्या वतीनं आपल्या मागण्यांचं निवेदन प्रशासनामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलं. या मोर्चात 2000 ते 2500 प्रशिक्षणार्थी युवक युवती सहभागी झाले होते. यावेळी झालेल्या सभेचे सूत्रसंचालन गोविंद टोंपे यांनी केले. बालाजी पाटील चाकूरकर यांनी मार्गदर्शन केलं. मोर्चामध्ये जिल्हाध्यक्ष अनिकेत मांदळे, उपाध्यक्ष शुभम पांचाळ, सहसचिव सुजित कुमार शिंदे, महिला उपाध्यक्ष कविता बडुरे, अतुल सातपुते, सरोजा भालेराव, आकाश सावंत, जी. व्ही. माने, सुशांत भांडारकोटे इत्यादी प्रशिक्षणार्थींनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थी हक्क कृती समितीचे राज्याध्यक्ष आकाश सावंत यांनी जाहीर पाठिंबा व्यक्त केला. भीमयोद्धा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार घोडके यांनीही या मोर्चाला जाहीर पाठिंबा दिला.
लातूर जिल्ह्यातील मंत्री आणि आमदार यांच्या घराला घेराव घालणे, मुंबईत आझाद मैदानावर आमरण उपोषण, राज्यात प्रत्येक तहसीलवर धरणे आंदोलन, मुख्यमंत्र्यांच्या घराला घेराव घालणे, आझाद मैदानावर 5000 प्रशिक्षणार्थ्यांचे मुंडन आंदोलन करणे व मंत्रालयाला घेराव घालणे अशा 6 टप्प्यांमध्ये हे आंदोलन करण्यात येणार असल्याचे या आंदोलनाचे नेते बालाजी पाटील चाकूरकर यांनी बोलताना प्रतिक्रिया व्यक्त केली. लोकशाहीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्तासाठी शहर प्रतिनिधी हातिम शेख, लातूर.